तर बघा मित्रांनो, आता आमचा मेंढीची गरसूळ चालू आहे. आता पूर्ण गरसूळ करावं लागेल त्याला. तर अशा कात्रीवर कातरावं लागतं आम्हाला. तीच कातर आम्ही त्या कात्रीवर बट सर्व मेंढ्या कातरतो. तर त्याला चिकना कातरावं लागतं, कारण पोटाला केस पण थोडी बारीक बारीक राहू द्यावं लागतं, तेव्हा तो चिकना दिसतो. त्याला पण धरावं लागतं. आता धरल्याशिवाय तो पण फार बळ करतो. तर आता त्याला धरावं लागतं. आता पाय चालू आहे कातरणं. तर अशी कातर ही सर्व मेंढ्या कातरता कातरता आमच्या हाताला पण फोड येतात. तर तसंच आम्हाला कातरावं लागतं. 12 महिन्यातून दोन वेळा कातर लाणी होती. तर बघा, ही कातर ही अख्खा दिन हात पिळू पिळू फार कडक राहते. तर इथल्या दिवसाच्या कातरावून गेल्या असत्या, पण आता खूप पावसाळा होता. आता 7-8 दिवसापासून ऊन दिले, तर आता आम्हाला कातराची सुरुवात झाली. तर आता छोटे छोटे कातरून घेणार, मोठे नंतर कातरायचे. तर बघा, त्याला पण ताटकळा आला, तो पण जोर करतोय. तर आता मागचा पाय झालाय कातरणं चालू. तर बघा, आता त्याला पण इथलाच कातरावं लागेल, सर्व सारखं करावं लागेल तेव्हा सोबत. तर खूप सांभाळून कातरावं लागतं. एका टाईम बळ केल्यावर कातर पण लागून जाते. बघा कसं हलवतो ती. तर आम्हाला खूप सांभाळून कातरावं लागतं एक एक ठिकाण. तर आता अशी सब सारखी रेवलिंग करावं लागतं. इथली साईड तिथं पण कातरली, त्याची पण अशीच कातरली, याची पण इथलीच कातरावं लागेल. तर त्याची मान धरतोय मी आता, तर तो खूप बळ करतोय. असं सारखं आलं तेव्हा सोबत ती पण सब सारखं आलं तेव्हा इथं खुलून कातरावं लागतं. तर बघा मित्रांनो, याच्या हातात कातर शिरून गेली बळ करता करता. तर बघा किती रक्त निघलेली. तर आता बांधून दिली. तर आता त्याचं झाली पार. आता ह्यो कातरतोय हा टोपीवाला. खूप मोठी कातर शिरून गेली, बळ केले त्यांनी. तर फार मधी कातर गेली, हाडकाला लागून गेली, तर फार रक्त निघलेले. तर आता बांधून दिले ती, पण आता दवाखान्यात जायची वेळ येते कशी, आता दवाखान्यात जावं लागेल. तर बघा कशी तीनच्या आकड्यावानी रेवलिंग झालेली त्याची. एक म्हणजे अशी आपण कशी टू साईड करतो तशी त्याची टू साईड झालेली आहे. तर आता तो उठणार आहे थोड्या वेळाने. तर आता डोकं कातरावतंय, झालंय त्याचं आता. झाली आता राजाची गरसुळी, आता सुटतोय तो. झाला आता तो आजाद. बघा, झाली सब सारखी त्याची रिवली.